विश्वासघात केला कांबळेंना क्षमा नाही, महसूल मंत्री विखे पाटलांनी सुनावले. श्रीरामपूर विधानसभेसाठी आमदार लहू कानडे हेच अधिकृत उमेदवार असल्याचे खुद्द आता पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. एवढेच नव्हे तर माघारीच्या दिवशी not reachable झालेल्या भाऊसाहेब कांबळे यांनाही त्यांनी गद्दारी केली, आता क्षमा नाही, पाठिंबा नाही अशा शब्दात सुनावले. श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी येथे आमदार लहू कानडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. या प्रसंगी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील बोलत होते. यावेळी बोलताना विखे पाटील काय म्हणाले पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आली होती. पण अर्ज सगळ्यांनीच भरले होते आणि अर्ज काढण्याच्या आदल्या दिवशी जी सूचना आम्हाला मिळाली की भाऊसाहेब कांबळे यांचा अर्ज आता काढून घेतला पाहिजे. मी त्यांना स्वतः सांगितलं की आता आपण उद्या जाऊन अर्ज काढून घ्या तुमचा, कारण हा महायुतीचा निर्णय आहे. पण ते त्या पूर्ण दिवस not reachable होते. दोन दिवस शेवटी वाट पाहिली आपण, याच्यात काय निर्णय झाला पाहिजे. म्हणून आता जर जागाच महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जर दिलेली आहे तर त्यामुळे आपापच अधिकृत उमेदवार महायुतीचे आता लहू कानडे राहणार आहेत. आता भाऊसाहेब जर स्वतः महायुतीचे उमेदवार म्हणत असतील तर ते दुर्दैव आहे. त्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या पोस्टरवर माझा फोटो वापरायचा नाही, आमचे उमेदवार लहू कानडे आहेत.
या बाबतीत मुख्यमंत्री काही कारवाई करतील त्यांच्यावर महायुतीचे एक घटक म्हणून?
आता त्या स्तरावर त्या पक्षाचे नेते, अध्यक्ष माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील. शेवटी निर्णय बसून त्यांना करा केला पाहिजे, कारण पक्ष महायुतीच्या निर्णयाविरोधात त्याने कांबळेने घेतलेली भूमिका आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यानिमित्तानं तो महायुतीच्या स्तरावर निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
मा- श्रीरामपूरच्या
त्यांनी ज्या पद्धतीने फोन not रिचेबल ठेवला, काहीतरी विरोधकांची हातमिळवणी केली त्यांनी असं वाटतं.
नाही माहीत नाही मला काय त्यांनी केलेलं आहे. आता वेगवेगळ्या लोक सांगतात की त्यांनी विरोधकांचं काँग्रेसवाल्याकडून काही पॅकेज घेतलं आहे. मला कल्पना नाही त्याची, कारण मला आता त्याची व वस्तुनिष्ठ माहिती मिळाली नाही अजून. आता लोक सांगतात म्हणून जी मला माहिती मिळेल ती आपल्यासमोर सांगतो.
श्रीरामपूरच्या जनतेला आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना तुमचं काय आव्हान राहील? महायुतीसाठी अ, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे?
मी आता जाहीरपणे मी आज बोललेलो आहे आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते जे आहेत, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भारतीय जनता पक्ष आहे, सेनेचे आहेत, हे शंभर टक्के लहू कानडे साहेबांचं काम करतात.
अ, महा अ, एक प्रदेशाध्यक्ष तुमच्याबरोबर आहेत महायुतीतील घटक पक्षाचे. आज अमित भाईंनी प्रचारसभेत सांगितलंय की पुढचे मुख्यमंत्री फडणवीस असतील, त्यांनी तसे संकेत दिलेत. तुम्ही सुद्धा भाजपात आहात, कसं पाहता या संकेतांकडे?
ते मला माहीत नाही, मी काही ऐकलं नाही ते, पण मा. <laughs>